बुधवार सकाळी फोन करील मी तुम्हाला. हा नक्की. दुसऱ्या दिवशी फोन करा का मग.
कोण होतं?
ती
कुठं काय?
ही सोडा.
पाहुणा का?
हं.
कोण कोण आहे?
बाई पोरगी दिली की रे
कोणाची?
आता उगाच आपली.
इकडे गेली का?
हा.
अरे लाईन आहे का?
नाही.
कशा पाण्याला?
नमस्कार सर्वांना, राम राम, गुड मॉर्निंग.
मोबाईल
आता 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 गुड आफ्टरनून होण्याची वेळ आलेली आहे. आता बारा वाजत आलेले. हं. बारा चौवेचाळीस म्हणजे अकरा पंचेचाळीस झालती आता.
करते आपल्याला फोन.
अ?
फोन येते.
हे अकरा चोपन्न.
हा.
आपण करा कधी.
हा. काय काम नाही म्हणतो.
ते पाहुणं पाहुणे म्हणतो तुम्ही या.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
हा, कामाला या म्हणून माझ्या संग.
हा, चांगलं आहे.
घरी काय करता मग?
आपला अंदाजानं सांगितलं मी, काही पटकन टाइम बघितला नाही आलो तसं
किती माणसं लागतील मिस्त्री? किती माणसं लागतील?
पटकन बोललोय मी घाई गडबडीमध्ये, कारण की मोबाईलवर.
चांगल्या काम जर असलं तर घेऊन बरं.
काम
मग असं
तर सर्वांना विनंती आहे कळकळीची, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
द्या ताई पाहुणे मला. द्या तरी पाहुणे मला.
दिलं काय
हा. काम नाही करत मी बोलतो मग काही मग.
नाही काय
हं.
पगार
मान करा वगैरे मान करा.
किती वेळात राहतात?
भक्कम राहिले. हा.
तर या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हवरती
हो. दाबून दिला एकदम.
हो का?
हा.
काय?
पारणा.
दीदी बी दीदीच आहे. हा. किती लागेल? काय दिसणार?
माझी.
झालं बरं तुमचं?
पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो. राम राम सर्वांना. हम्म. धन्यवाद ताई, खूप खूप स्वागत आहे
धन्यवाद. हे बावळ होतं रे लवकर.
ताई तुमचं माझ्या लाईव्हवरती.
बरं होतं ते रातचं.
पण
धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
गावात पाहतो.
झालं का जेवण वगैरे? जेवण झालं का? धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
नाही, एम बी तीनशे अठ्ठ्याऐंशी झाली आता.
जेवल्या का? लाईक करा, कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नारळाचे नार
शेतात शेतात लहान आला का गावात जाताना पाहतो.
आज उपास आहे बाबा शनिवारचा. <laughs> धन्यवाद ताई सपोर्टिंग केल्याबद्दल, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
मला ट्रॅक्टर,
पीछे बारा.
मला ट्रॅक्टर.
गरम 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 जेवण चांगलं असतं. आज शनिवारी उपवास आहे बाबा. धन्यवाद ताई, धन्यवाद. बारा वाजायला समजा आता काही मिनिटं बाकी असेल. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
हा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद ताई. ओम नमः शिवाय. धन्यवाद ताई, धन्यवाद. ओम नमः शिवाय. अं, चला दले बलम. धन्यवाद ताई, धन्यवाद.
हो.
हम्म, बरसा. धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. ओम शांती, ओम शांती.
दातामुळे लावून दात दुखतो, दात दुखतो.
बरसा दाता. धन्यवाद ताई, धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज शनिवार पण आहे.
चालू आहे पण करून आता थोडी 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 कंट्रोल होईल.
धन्यवाद ताई. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. हम्म, पीछे बाराती.
बस.
धन्यवाद ताई, धन्यवाद. ओ- ओम शांती, ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
डॉक्टर फडके सरकती
धन्यवाद ताई.
फडकी ना ताव सरकती बात तुझ्या घरात
हम्म, बाकी पण लोक कमेंट करा बाबांनो. हम्म. धन्यवाद ताई, धन्यवाद.
फडकी बसल ना काम करून घ्यायला ट्रॅक्टर राहू दे म्हणलं यंदा.
मग कसं आहे ताई? अ, कुठं प्लॅन ठरवला का नाही जायचं उन्हाळ्यामध्ये? लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
बरोबर, चांगलं.
हम्म. हम्म.
हा, घरात गोबस करून आपलं.
धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
फडकी तर ताव फडकशी ताव सला पडल वारला ताव फडकी बसायची.
त्याला पाणी नव्हता. पैसे पैशाचं पाणी पडणार जल्दी.
हो का? <chuckles> ते तर चांगलंच आहे म्हणा आता.
जमलं तर बरं बरं चालू
हम्म. गाव कोणतं आहे ताई?
जमलं कधी तर बरं बरं.
रोज जर मला तर कामावर आहे तुझा.
अरे बापरे, याला म्हणते हो.
कर्ज म्हातारं
आणि मग काय काय करायचं?
धन्यवाद ताई, धन्यवाद.
याच्यामध्ये गहू होता.
हा
खूप खूप धन्यवाद.
मक्का मध्ये
आता
गो मक्का गहू टाकेला होता. मक्का इकडे पाडणार झाला.
हा, उस्मानाबाद जिल्हा.
गहू येईन
अ, पहिले तेच नाव उस्मानाबाद होतं. धन्यवाद ताई. आपण मराठवाड्यातलंच आहे मग, एकाच इथले. माझा जिल्हा जालना.
कधी वर नाही दोन
माझा जिल्हा जालनाच आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. ओम शांती, ओम शांती. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
एकदाच जाऊन लग्न लावायला.
हम्म.
हा
धन्यवाद ताई, धन्यवाद. ओम शांती, ओम शांती. Thank you, thank you.
चांगला मामा पोराचा चांगला मामा चांगला पोराचा.
Thank you so much ताई, thank you. ला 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 ला. ओम शांती, ओम शांती, ओम. Thank you ताई. Thank you so much supporting comment केल्याबद्दल ताई. शान शरावी ताई ऑन.
पाहिलं
आणि ताई हसत्यात आमच्या.
शेतातलं पाहिलं.
अगं बोल बाई.
आपण गेलो नाही सांगतो
असिस्टंटला म्हणतो बरं का माझ्या.
शेतातलं
अर thank you ताई. रडू नका, रडू नका. <chuckles> अरे हाय, चष्मा पाठवलेला आहे ताईने आपल्या.
कोणतं पाहिजे?
शेतातलं.
Thank you, thank you.
आज दीपाने गेलो
Supporting popcorn. अरे ताई उपवास हो.
पलांड्याला गेलो तुम्ही काय
Thank you, thank you.
मी गेलो नाही सांगत.
Thank you supporting company supporting comment केल्याबद्दल.
मग मग दीपक तू सांगत नाही मग होता ना.
Thank you ताई, thank you, thank you, thank you.
DP खाली नाही घाबरली.
Thank you ताई. कॅडबरी काय काय कस ऑप्शन काहीतरी पाठवले ताईने आपल्यासाठी.
पौर्णिमा जास्त सगळ्या बाया आल्या.
Thank you ताई.
खाली म्हणते ते.
लय खाली मग येणं जाणं गेलो, येणं जाणं सात Kilometre येणं जाणं चौदा किलोमीटर.
Thank you, thank you.
सात किलोमीटर.
हा येणं जाणं
Thank you ताई.
अरे बापरे, किती?
सात चौदा किलोमीटर.
सात मिनिटं जायला फक्त.
जायचे सात, यायचे सात.
पिंपळगावच्या पेक्षा लांब आहे मग ते.
खाली लय आम्ही पाण्यात
हो ना मग.
असं कोणतं ठिकाण आहे ताई जिथं आहे ना दहा दहा तळाची बिल्डिंग आहे, वीस वीस तळाची बिल्डिंग?
गेलो. गाडी
आम्ही चहा तिला मस्त बसलो तिथं.
तो मोठा
चांगली बरं भाजी.
ओके ताई.
माझ्या असं फुट असेल.
हम्म, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी पण आलेलो आहे ताई.
तुला पाठवते ना.
मी येतोय ना जेवायला. हम्म, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा.
माझी बिघड झालं.
हा, एवढं लवकर का? गहू पडा, गहू भरत पडा.
सपासप कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बाई बाई मन मोरा.
आज
लोकांना.
कुठे झेंडा घेतला त्याने?
दिंडीतलं.
दिल्लीतला कधी दिली दिल्ली?
आता शिवराम झालं मी दिंडीला नाणीला गेली दिंडीला. आता माग बस. आता वारी आली ना आमच्या जवळ.
चालेल.
वारी नाही जात मी. घरचं करून घ्यायचं, मग जाणं नाही आपल्याला.
पटापट पटापट कमेंट करा.
म्हणजे बाबाजी बाबाजी होते माझे.
लाईक करा, कमेंट करा.
बाबा
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. ला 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 ला.
बाबा श्रीकृष्ण बाबा.
कसला बेकार वास आहे तर त्या सेंटचा.
मग संभाजीनगरला रे लय वाकडा झाला होता.
धन धन नम Thank you ताई.
काय हा.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे.
आई करते नाही ना.
Have a good day ताई.
गावात नाही जात, गावात नाही जात आता मी. आई करते नाही म्हातारं.
<laughs> कशा आहेत तुम्ही ताई? खूप खूप स्वागत आहे.
शेतात जातो, शेतात जाऊ नको म्हणतो. शेतात काय होईल आता?
शुभ दुपार.
अडचणी कुठे पलटर झलटर तिकडे. हा. एक दिवस दांगड केला, मी गेलो की म्हातारी शेती. मी दांगड केला म्हाताऱ्याला.
कशा आहेत तुम्ही चारुता ताई? खूप खूप स्वागत आहे.
हा.
हो का ताई? गुरु मनाची सदाचार संकल्प संकल्पना दे मनी आमच्या ही आमच्या मनाची.
कोण? सायबर लेवलला वाटतं.
लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हा, पडेल ना आली का मॉडेल? पडेल ना मॉडेल आली का?
बरोबर
लय गांडूळ आहे हो. हो, म्हणजे काम तुम्हाला लय गांडूळ येड्यालाच मोडणं होती पण कळकळ वाढले लोंबडी कंच खाली.
हाय, नमस्ते भाऊ. ए भाऊ, नमस्कार नमस्कार आमच्या भावाला. हमारे भाई को नमस्ते भाई. कसे आहेत दादा?
हो.
धन्यवाद धन्यवाद. नमस्ते भाईजान, नमस्ते राज भाई, <laughs> अंकुश भाऊ. हम्म. गोल्ड.
मग जाऊ आता उद्या भंडारगडावर.
याला म्हणते ऊन रे बाबा.
उद्या जाऊ भंडारगडावर. उद्या भंडारगड गडावर जाणे
हो का? <laughs>
जाणे मला. नाही, भंडारा नाही, कार्यक्रम होत रविवारची तिथी. रविवारची ती बाकी राहिली चालते. हा, उद्या आठवडा. कोणतं? हा.
कानात ब्लूटूथ कनेक्ट केलेले. <laughs> आज तर कानात ब्लूटूथ कनेक्ट करेले ना दादा.
काय
हो दादा, मन कानात ब्लूटूथ कनेक्ट करेले मी.
काय दिले?
अ, का हो दादा, कॅमेरा चेहऱ्याच्या बाजूला आहे का का थोडा लांब आहे?
गाडी काल बनवली. बँक बनवली
थोडं कसं आहे ना, विचारावं लागतं चेहऱ्याच्या बाजूला आहे का बरोबर आहे?
गाडी बँक नाही का? कोणत्या? नाही, काहीच नंबर नाही आपल्याकडे. एका बी नंबर नाही
पिकअप आली, पिकअप.
फक्त माझ्याकडे
पिकअप आली हो, पिकअप आली.
गाडी गाडीचा नंबर होता माझ्याकडे.
भाडीवाल्याचा नंबर असतो माझ्याकडे.
Okay okay thank you.
नाही नंबर
ला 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 ला.
नंबर श्रीरंगाजी माझ्याकडे. हा, श्रीरंगाजी.
वर्करांचा आवाज पण लय खूप असतो हो दादा, जास्तीत जास्त. हॅलो हॅलो बोलते मला आज मन.
भाडीचा मला. हा, ते सासरे मारतो तो आपल्या फोनला बंद पडतात. एक दिवस घरी गेलो नाही मामा, काम होतं. काय चालू रे मा? दमली. हा का?
ओके दादा.
ओ my पाय दुखू राहिले ना व बाई. आणि मन पाय दुखू राहिले मग ये. आणि मग कशाला तुला काय मरगती आली. मीच लोकच आले पाय म्हणलं चला आता बाई इकडे भेटून येऊ, तारखेचे तिथून येऊ.
हम्म.
काय?
मलाच असं बसावं लागल. अं, पायाला मग गेल्या ना भाऊ, म्हणून म्हणतोय वाच तरी म्हणतो माझ्या पायाला स्थान कसं आहे.
तारखेचे. नाही आले नाही तिकडून अजून, मी इकडून आली, शेती राहते मी तर.
शेती ना.
Thank you दादा, thank you भाऊ.
अच्छा.
नाही अं, एक मला किस्सा आठवला बरं का. अं, शाळेचा लयच जबरदस्त. अशा टायमाला पेपर चालू राहायचे भाऊ दहावीचे.
कोण आहे मग? मी ओळखलं नाही तुला म्हणे.
इंद्रमाय, इंद्रमाय,
ब- धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
काय बरं आता ही बाई लगे काय चष्मा घालेले हे करेले कसं काय करा. नाही नाही, आणि मी तिच्यासाठी आले नाही की म्हणलं चाला ना आता बोलायला आपलं तर सगळं काही येणं होत नाही, बाई पाय लंगडते.
राम राम. काय चालू पाहुणं? हो का? लय बेमान झाले हा.
हा.
हा?
तर मी म्हणलं माय चाला आता येऊ एकदा.
आम्ही कसं बेमान आहे?
मग आता काय करती ते घरातलं काम काम करती बसून सर्दी बसवलं चालू आहे मला.
आम्ही आमच्याकडे नंबर आहे का तुमचे? मग
एकच आहे का बाई? हा नाही ना, वर नाही आता मी खाली आ- घरी यायला शेती पैसे आता नाही.
हा, काय चालू का मग?
बा- बाय बाय सर्वांना.
आले पहिले वीस लोक आले तर जशी लाईट असं वाटतं किती बसा काय करा काय तुम्ही असं असे ते दुखतं बाबा या पोरल्या चालू देतात.
हा, हो का? या मग रविवार
आता काय
या फिरत फिरत.
काही कर्ज करेल पण आता काही खरं नाही आपलं.
मग.
लगे लवकर आपलं आलं पाहिजे बाई.